नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो हा खास व्हिडिओ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोहगड नांद्रा या गावी आज आम्ही आलेलो आहोत. इथं सुंदर पुरातन असं रामेश्वर महादेव मंदिर आहे. संपूर्ण कातळ करून बनवलेलं हे रामेश्वर महादेव मंदिर. मंदिराच्या समोरील भागामध्ये खूप सुंदर असं नक्षीदार काम केलेलं आहे. मंदिराच्या समोरील सर्व भागामध्ये कातळ करून बनवलेलं हे सुंदर नक्षीदार काम. मंदिराच्या बाजूला सुंदर असं एक एकदम जवळच पाण्याचं टाकं देखील आहे. या टाक्यामध्ये बाराही महिने पिण्यायोग्य असं पाणी असतं. थोड्या पायऱ्या चढून आपण वरती आलो की एक एकदम छोट्याशा आकाराचा दरवाजा आहे आणि दरवाजाच्या मध्ये बघितल्यावर सर्व बाजूस आपल्याला पाणी दिसतं. मंदिराच्या मध्ये आपण प्रवेश करून आलो की सुंदर सुंदर नक्षीदार आपल्याला आपल्या नजरेस खांब पडतात. दरवाजाच्या खालील आणि वरील आणि सर्व बाजूने खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे दरवाजाचा उंबरा आहे आणि हा ओलांडून जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा खूप सुंदर सुंदर असे आपल्याला नक्षीकाम देखील बघायला मिळतं. मंदिराचे एक कॉलम आहे, ज्याला आपण खांब म्हणतो. त्या खांबावर खूप सुंदर या अत्यंत बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे. चला, आता आपण आतील भागात मंदिर कसं दिसतं ते बघूया. आपण आतमध्ये प्रवेश करून आलो की आपल्याला असे सहा नक्षीदार खांब दिसतात. या सहा खांबावरती हे मंदिर उभं आहे. मंदिराच्या तीन बाजूला छोटे छोटे मंदिर आहे. त्यामध्ये एक ऋषींची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे.
तर दुसऱ्या बाजूस नंदी महाराज आणि नंदी महाराजांच्या समोर भव्य दिव्य असं शिवलिंग देखील आहे. चला तर आपण शिवलिंगाचं दर्शन करूया. हे आहे श्री रामेश्वर महादेव मंदिर आणि येथील हे भव्य दिव्य असं शिवलिंग. समोर नंदी महाराज.